राजकीय नेते आणि त्यांचे पक्षांतर आता काही नवीन राहिलेलं नाही. अनेक नेते आज वेगवेगळ्या पक्षात प्रवेश करतायत, पण कधी कधी नेते नवीन पक्षात गेले तरी आपण अगोदर ज्या पक्षात होतो त्या पक्षाला मतदान करण्याचे आवाहन करताना दिसून येत असतात. असाच एक प्रकार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांसोबत घडलाय आणि त्या नेत्यांनी तुतारीला मतदान करण्याचं आवाहन करताना चुकून कमळाला मतदान करण्याचं आवाहन केलंय. नेमकं काय घडलंय हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. निवडणुकीचा धुराळा आता शेवटच्या टप्प्यात आलाय, त्यामुळे अनेक नेते स्वतःच्या पक्षाला विजयी करण्याचं आवाहन करतायत. पण हे होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी भुसावळ येथील प्रचार सभेत केलेल्या एका विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली. एकनाथ खडसे म्हणाले की येत्या 2 तारखेला मतदान आहे, मतदानाचे प्रत्येक मत कमळाच्या फुलाला असलं पाहिजे. एकनाथ खडसे यांच्या या विधानामुळे सभेत क्षणभर शांतता पसरली आणि गोंधळ निर्माण झाला. त्यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तत्काळ त्यांना राष्ट्रवादीच्या चिन्हाची म्हणजेच तुतारीची आठवण करून दिली. कार्यकर्त्यांनी लक्षात आणून दिल्यावर एकनाथ खडसे यांनी आपली चूक त्वरित सुधारली. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान केले पाहिजे. आपण अनेक वर्ष भाजपमध्ये काम केलं असल्यामुळे कमळाच्या चिन्हाचा उल्लेख नकळत केला गेला असे स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिले होते. त्यामुळे भाजप सोडून त्यांचा 5 वर्ष झाले तरी त्यांच्या मनातून भाजप जात नसल्याचं दिसून आलंय. एकनाथ खडसे तसं पाहिलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत, पण असे असूनही त्यांचा विशेष असा फायदा राष्ट्रवादीला झालेला नाही, कारण राष्ट्रवादीचा एकही आमदार शरद पवार गटाचा अजून निवडून आलेला नाही. एकनाथ खडसे यांची स्वतःची मुलगी रोहिणी खडसे यांना देखील पराभव पत्करावा लागला. मुक्ताईनगर मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत पाटील यांना 1,12,318 मते मिळाली, तर रोहिणी खडसे यांना 88,414 मते मिळाली होती. खडसे 2019 मध्ये भाजपात होते, त्यावेळी सुद्धा खडसे यांचा 2000 मतांनी पराभव झाला होता. आज जळगाव जिल्ह्यात सर्व 11 उमेदवार महायुतीचे आहेत. अगदी लोकसभा निवडणुकीत सुद्धा एकनाथ खडसे यांच्या भाजपात असलेल्या सुनबाई रक्षा खडसे यांना शरद पवार गटाच्या उमेदवाराचा 2,72,183 मतांनी पराभव केला होता. राज्यात 10 पैकी 8 जागा शरद पवार गटाने जिंकल्या होत्या. यात सातारामधली जागा अगदी थोड्या फरकाने गमावली होती, पण रावेरमध्ये मात्र मोठा पराभव स्वीकारावा लागला होता. लोकसभेला एकनाथ खडसे यांनी तब्येतीचे कारण देत प्रचारात उतरले नव्हते. सोबतच त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी संपर्क साधून पुन्हा घरवापसी करण्याची इच्छा व्यक्त केली होती. लोकसभा निवडणुकीच्या काळात जरी खडसेंचा भाजप प्रवेश झाला नसला तरी त्यांनी रक्षा खडसे यांच्यासोबत स्वतःचं फिल्डिंग लावायला सुरुवात केली होती. मतदारसंघातील नेत्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांनी रक्षा खडसेंना मोठं मताधिक्य कसं मिळेल यासाठी प्रयत्न केले होते. त्यामुळे एकेकाळी राज्याच्या मुख्यमंत्री होण्याची पात्रता असताना आज ते स्वतः मतदारसंघामध्ये संघर्ष करतायत. एकनाथ खडसे हे 1987 पासून विधानसभेचे सदस्य होते. ते मुक्ताईनगर मतदारसंघाचे 6 वेळा आमदार राहिलेले आहेत. ते 1995 ते 99 साली युतीची सत्ता असताना ते वित्तमंत्री आणि सिंचन खात्याचे मंत्री देखील होते.
तसेच 2009 ते 2014 या काळात ते विरोधी पक्षनेते होते. 2014 साली भाजपचे सरकार आल्यावर खडसे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते, पण भाजपने देवेंद्र फडणवीस यांची निवड केली. त्यावेळी खडसे 12 खात्याचे मंत्री होते, पण खडसे यांची मुख्यमंत्री पदाची इच्छा लपून राहिली नव्हती. त्यामुळे 2016 साली भूखंड घोटाळ्याचे आरोप झाल्याने त्यांना राजीनामा दिला आणि तिथूनच त्यांचा राजकीय कारकीर्द उतरंडीला लागली. आज खडसे एवढे क्षीण झाले आहेत की मुक्ताईनगर नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी खडसे यांनी राष्ट्रवादीचा उमेदवार सक्षम नाही असा उल्लेख केला होता. त्यामुळे त्यांनी अप्रत्यक्षपणे केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांना फायदा मिळवून दिला असल्याची चर्चा मुक्ताईनगरमध्ये रंगली आहे. त्यातच आता भुसावळमध्ये भाषणावेळी थेट भाजपला मतदान करण्याचे आवाहन केल्याने खडसेंच्या मनात नक्की काय चाललंय असा प्रश्न उपस्थित होतोय. नेत्यांनी दुसऱ्या एखाद्या पक्षात जात अगोदरच्या पक्षाला मतदान करण्याचे आवाहन केलेले. 7 वर्षांपूर्वी महाडिक भाजपात गेले, त्यावेळी धनंजय महाडिक यांनी कोल्हापुरातील एका प्रचारादरम्यान कमळाऐवजी घड्याळाला मत द्या असे चुकून आवाहन केले होते. चूक झाल्याचं समजताच त्यांनी स्वतःला सावरत मी बरेच वर्ष घड्याळात होतो, पण काही चिंता करायची गरज नाही, इथे काय घड्याळ नसल्याचं त्यांनी स्पष्टपणे म्हणले. भाजपात प्रवेश केल्यानंतर अशोक चव्हाण यांनी सुद्धा असंच केलं होतं. त्यांनी भाषणाला सुरुवात केल्यानंतर मान्यवरांचे नाव घेऊन ते आभार मानत होते. त्यावेळी आशिष शेलार यांचा उल्लेख करताना ते मुंबई काँग्रेस अध्यक्ष असे म्हणाले. त्यांच्या तोंडून काँग्रेसचा उल्लेख आल्याने उपस्थित नेत्यांमध्ये हशा पिकला. 50 वर्षे काँग्रेसमध्ये असल्याने सवयीने तोंडातून काँग्रेस निघाला असेल असा उपहास देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. तर 50 वर्षाच्या सवयीमुळे काँग्रेस म्हणालो असं स्पष्टीकरण देखील अशोक चव्हाण यांनी दिलं होतं. विरोधकांनी खडसेंवर टीकेची झोड उठवली आहे. एकनाथ खडसेंना अजूनही आपण भाजपाचा भाग आहोत असं भास होतोय अशी प्रतिक्रिया समाज माध्यमांवर आणि राजकीय स्तरांवर व्यक्त केली जाते. लोकसभा निवडणुकीपूर्वी खडसेंनी दिल्लीत केंद्रीय नेतृत्वाला भेटून पुन्हा भाजपमध्ये सक्रिय होण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र त्यांचा भाजप प्रवेश राज्यातील नेतृत्वांमुळे होऊ शकला नाही. पण अजूनही त्यांच्या मनात भाजप असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे ते पुन्हा एकदा भाजपात जाणार अशी चर्चा सुरू आहे. पण त्यांच्या प्रवेशाला महाजनांचे ग्रीन सिग्नल मिळणं अपेक्षित आहे, पण तो मिळेल का नाही याबाबत संशय आहे. हे असले तरी त्यांच्या फडणवीस यांच्यावरील रोष कायम आहे. मंत्री छगन भुजबळ, राधाकृष्ण विखे पाटील, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर ईडी, सीबीआय आणि कोणकोणत्या केसेस आहेत. त्याचबरोबर भाजप सरकार चालवते. भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये 70,000 कोटींचा घोटाळा स्वच्छ धुतला जातो, त्यांना सर्टिफिकेट सुद्धा दिले जाते. या शब्दात खडसे यांनी फडणवीस यांच्यावर टीका केली होती. खडसेंच्या या विधानावर भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी जोरदार टोलेबाजी केली आहे आणि चव्हाण म्हणाले आहेत की एकनाथ खडसे जर बिनबुलाए मेहमानप्रमाणे आमचा प्रचार करत असतील आणि त्यामुळे भाजपचे संघटन वाढत असेल तर आम्हाला काहीच आक्षेप नाही. शरद पवार यांनी त्यांना पक्षात घेतले, आमदारकी दिली, पण आज ते भाजपचं नाव घेत आहेत. कदाचित खुद्द पवार साहेबांनीच त्यांना भाजपचा छुपा प्रचार करायला सांगितले असावे, अशी खोचक टीका चव्हाण यांनी केली आहे. त्यामुळे खडसे हे भाजपात जाणार की काठावर राहून सुनबाईला मतदान करणार की मरगळ झटकून शरद पवार गटाला मजबूत करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.